फार बरं वाटलं. आपली संस्कृती वाचवायला पाहिजे.
खूप सुंदर फिल्म बनवली आहे, लार्जर दॅन लाईफ फिल्म बनवली आहे एक.
आमचा राखणदार देवळात नाही, ह्या जंगलात राहतो. म्हणूनच जेव्हा जेव्हा या जंगलावर, या मातीवर, गावाच्या अस्तित्वावर संकट येतं तेव्हा
चित्रपट अ, खूप चांगला होता. म्हणजे अ, खरं सांगायला गेलं तर अ, मला चित्रपटामधले जे सिनेमॅटोग्राफी जी आहे ती जी केली आहे.
मला असं वाटतं मराठीमध्ये प- पहिल्यांदा आपल्याला काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे. खूप मोठं, खूप छान आणि
We are Gujaratis, but when we saw the trailer, the cinematic appeal was such कि हमें ये देखना ही था.
खूप जास्त.
Dashavatar नेमकं काय आहे लोकांना नाही माहिती आहे ते.
नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार Dashavatar मूव्ही रिलीज होऊन सात सात आठ दिवस झालेत, बरेच रिव्ह्यू आलेले आणि त्या मूवी नऊ करोड रुपये आत्तापर्यंत कमवलेले. पण त्या रिव्ह्यूजमध्ये निगेटिव्ह रिव्ह्यूज देऊ राहिले. जे रिव्ह्यूज देणारे ना निगेटिव्ह रिव्ह्यूज देऊ राहिले. का बरं निगेटिव्ह रिव्ह्यूज देऊ राहिले? इतका मराठीतला पहिला असा एक प्रयोग मानता येईल, तो इतका भारी आणि मस्त झाला आहे, तरी पण त्या मूवीला निगेटिव्ह रिव्ह्यूज का? आणि वरून हेच इन्फ्लुएन्सर वगैरे सगळे जे असं निगेटिव्ह रिव्ह्यूज देणार ते म्हणतात की ते तसं म्हणाले पेड पेड पॉझिटिव्ह रिव्ह्यूजचं पेड हे चालले, पेड कोलॅबरेशन वगैरे. पण ही मूवी खरंच चांगला आहे. मराठीमध्ये असा प्रथमतःच काहीतरी एक प्रयोग झालेला आहे आणि आपल्याला सगळ्या मराठी पि मराठी जे ऑडियन्स आहे, मराठी दर्जा, मराठी पिक्चर, मराठीचा ऑडियन्स आहे ना, ऑडियन्स, त्या मराठी ऑडियन्सला गरज आहे आत्ता की आपण या Dashavatar मूवीला खरोखर सपोर्ट करावी. आणि आपण जर आता या मूवीला सपोर्ट केला तर भविष्यात मराठीमध्ये आणखीन चांगलं चांगले पिक्चर मराठी सिनेमा येतील. आणि आपण आता ह्या व्हिडिओमध्ये बघू की कोण कोण कलाकार आहे त्यांनी या Dashavatar मूवीला सपोर्ट केला आहे. आत्ता जेवढे कोणी जेवढे आपल्याकडे मूवीचे पॉझिटिव्ह रिव्ह्यू आपण सगळे आता ह्या व्हिडिओमध्ये बघू. कोणी कोणी चांगले चांगले रिव्ह्यूज दिलेत, कोणी कोणी नाही दिले. आणि ज्यांनी खरंच निगेटिव्ह रिव्ह्यूज देण्याचं काम करू राहिलेत ना, तर माझं तर ऐका, तुम्ही निगेटिव्ह रिव्ह्यूज देऊच नका, खरंच ना देऊच नका, मग चांगले रिव्ह्यूज द्या. Dashavatar खरंच मराठी चांगला रिव्ह्यू. आणि ह्या व्हिडिओमध्ये आता बघू आपण कोणी कोणी चांगले रिव्ह्यूज दिलेत.
फार बरं वाटलं. आपली संस्कृती वाचवायला पाहिजे, आपलं जंगलं वाचवायला पाहिजे, तरच हे सगळं जग सुखी राहणार आहे. फार फार भरून आलं मला. आणि खरं माझ्या जे मनात आहे ना ते मी खरं तुम्हाला बोलतो. मी कोकणातला आहे, त्यामुळे मला ना जास्त त्याची ओळख आहे. आणि त्यांनी जे Dashavatar हे जोडलं ना, अप्रतिम आहे. ते खानविलकर डायरेक्टर आहेत, ते फार अतिप्रतिम आहेत. आणि गुरु ठाकूर यांची गीतं पण फार छान आहेत. आणि दिलीप प्रभावळकर काय बोलणार.
गोड मानून घे रंगपूजा.
हा मराठी चित्रपट आताच्या काळाला नवीन कलाटणी देणार आहे.
असले पिक्चर बघायला सर्व मराठी प्रेक्षकांनी यायला हवं आवर्जून.
पिक्चर आहे, खूप आवडला आम्हाला, खूप सगळ्यांनी.
प्रभाकर साहेबांना तर एकदम सलाम.
खरंच खूप चांगला होता. कोकणी माणसांनी तर स्पेशली बघावं.
लास्टचा जो काही सिक्वेन्स केलाय त्यांनी तो खूप छान केलाय.
Lovely movie, lovely movie, very good movie. देखिए अभी गूज़बम्प आ रहा है मेरे को.
आता लक्षात राहण्यासारखं खूप आहे. आता माझे डोळे पण पाणवले. दिलीप प्रभावळकरांचं जे काम त्यांनी केलंय ना,
छान मूवी, छान मूवी.
एक्सलंट म्युझिक तर अफलातून आहे.
खूप चांगला चित्रपट आहे. दिलीप प्रभावळकर यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे आणि असे पिक्चर मराठीमध्ये येत राहावे कायम.
आजपर्यंत कुठच्याच मूवीमध्ये जंगल आणि त्याचं संरक्षण हे कव्हर नव्हतं झालं. So this was a right message and at the right time.
माझ्या आजोबा म्हणजे म्हाका भरपूर आवडला, त्यामुळे आमका म्हणजे परत परत यावा आणि बघीन सरा वाटत आणि सगळ्यांनी यावा.
या पिक्चरला प्रसिद्धी मिळणार हे शंभर टक्के.
एक मराठी फिल्म इतकी छान बनवली की it will go it will win lot of awards.
Very nice, छान छान.
Fantastic.
Awesome. Awesome, awesome. Very gripping, very interesting. Lovely movie.
Very nice movie. Beautiful.
एक नंबर.
मस्त, एक नंबर, एक नंबर.
अमेझिंग.
एक मराठी फिल्म इतकी छान बनवली की it will go it will win lot of awards.
Dashavatar cinema खूपच बोलका आणि संवेदनशील सिनेमा आहे.
एक नंबर आणि खूप खूप छान पिक्चर आहे आणि कोकणासाठी खूपच खूपच एक नंबर.
प्रत्येकाने बघायला पाहिजे.
छान होता मूवी, आवडला. सगळ्यांची ऍक्टिंग चांगली होती. दिलीप प्रभावळकरचं काम मस्त होतं.
त्या ऍक्टरला मानलं म्हणजे ह्या वयामध्ये त्याने जे स्टार्ट टू एंड पुरा मूवी खाल्लाय.
Thank you Dashavatar, आम्हाला जागृत केल्याबद्दल की किती महत्व असतं आपल्या
एकदम सर्वात छान माहिती भेटली त्याबद्दल. एकदम बेस्ट पिक्चर होता, एकदम छान, एकदम अप्रतिम.
छान आहे, त्याचं प्रेझेंटेशन छान आहे, एडिटिंग ही सुंदर आहे. हा पिक्चर पुन्हा पुन्हा बघावा असा छान आणि सुंदर चित्रपट बनावा.
एक कलाकृती सादर करण्यासाठी त्याचा उत्तम नजराणा म्हणजे Dashavatar सिनेमा होता. खूप चांगली स्टोरी आणि खूप चांगलं सगळं अभिनय आणि कथानक.
एकदम जुनी आठवण आली आमची गावची, like old wine in new bottle.
खूपच खूपच छान होता.
तारीफ करण्यासारखं आहे का दिलीप प्रभावळकरचं जे आत्ताच्या ह्या एज मध्ये काम हे खूप छान आहे.
ते पुरातन सगळं जपण्यासाठी म्हणून त्या हिशोबाने ते केलेलं आहे. गावामध्ये असंच पाहिजे, कारण का सगळं आता ते कमी कमी होत चाललंय ना.
अत्याचार जे होतात ना गावात आणि राखणदारे आहेतच.
आई वडिलांना किती महत्व द्यायचं, वडिलांना.
खरं तर आईला तर देतातच, पण वडिलांना किती महत्व द्यायचं हो, ते मला खूप आवडलं.
अभिनेत्यांनी आउटस्टँडिंग परफॉर्म केलेलं आहे. खूप छान स्टोरी टेलिंग आहे, खूप छान कथा खेळवून ठेवते, इमोशनल करते, खूप छान झाले.
It was really nice. Father and सनचा जो सॉन्ग आहे तो खूप असं हा मेमोरेबल असेल तो मला.
अँड मूवी वॉज जबरदस्त. असंही नाही कुठे वाटलं की बोर होत आहे या काही आहे, तसं काही नाही. प्रॅक्टिकली एकदम चांगला बेस्ट मूवी केलेला.
मूवी तर बोलायला नको, ॲब्सोल्युटली खूप मस्त होता. आपली संस्कृती पुढे नेण्यासाठी हा खूप म्हणजे मूवी असा खूप इम्पॉर्टंट आहे.
सगळ्यात आधी तर दिलीप प्रभावळकर त्यांच्यासाठी प्लीज प्लीज थिएटरला या.
काही सांगू शकत नाही असं, म्हणजे शब्दच नाही या पिक्चरला खरं तर.
कोकणात जाऊन सारखं वाटला.
कोकणी माणसं प्रॉपर रिलेट करतील.
बरा वाटला, मस्त होतो पिक्चर.
भक्षक होऊ नकोस.
कोकणी एक मालवणी असल्यामुळे मला आवडला पुष्कळ.
खूप छान, मस्त movie, awesome movie, must watch everyone.
A really great movie. I think everyone should come and watch this one.
सुंदर, मराठीत पहिल्यांदा एवढा चांगला.
कोकणात जाऊन सारखं वाटला.
Thank you thank you. कोकणात घेऊन फिरवण्यासारखं वाटला.
बरा वाटला, मस्त होतो पिक्चर.
ऍक्टिंग जबरदस्त दिलीप प्रभावळकरांची.
छान छान चांगला होता. दिलीप प्रभावळकर उत्तम भूमिका.
बाई, कोकणी माणसं प्रॉपर रिलेट करतील, नक्की बघा.
चित्रपट खूप चांगला होता. म्हणजे खरं सांगायला गेलं तर मला चित्रपटामधले जे सिनेमॅटोग्राफी जी आहे ती जी केली आहे मस्त, आणि सोबत एस एफ एक्ससुद्धा खूप सुंदर होते आणि अभिनेते तर सगळ्यांची म्हणजे ॲक्टिंग तर खूपच चांगली होती. खूप आवडला मला चित्रपट आणि हा लोकांनासुद्धा आवडेल आणि लोकांनी हा चित्रपट बघावा अशी माझी खूप इच्छा आहे.
मी भरपूर वेळाने मराठीत असं काहीतरी काम बघितलं आहे आणि खरंच सगळ्यांची सगळ्यांची कामं म्हणजे डिरेक्टरपासून ते आपले अभिनेते सगळ्यांनी अप्रतिम काम केलं. मला वाटतं सगळ्यांनी हा सिनेमा बघितला पाहिजे. आणि यातले मला मला जे सगळ्यात भारी वाटलं तो व्ही एफ एक्सचा पार्ट होता. एवढं ते स्मूथ आणि एवढा कमाल झालं ना की मला वाटतं मराठीत हे असं अनेक सिनेमात असं पुढे झालं पाहिजे, कारण खरंच आपण डिझर्व करतो. आपल्याकडे एवढे कमाल आर्टिस्ट आहेत की आपलं काम अजून पोहोचलं पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. आणि हा सिनेमा अप्रतिम झाला, सगळ्यांनी बघितला पाहिजे. Thank you.
सगळ्यांनी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघावा अशी माझी खूप इच्छा आहे.
मला असं वाटतं मराठीमध्ये प- पहिल्यांदा आपल्याला काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे. खूप मोठं, खूप छान आणि मला वाटत नाही असे कलर्स किंवा अशी स्टोरी किंवा आपल्या आपल्या स्टोरीशी एकदम रुटेड म्हणजे कोकणातलीच एकदम स्टोरी आहे Dashavatar.
तर असं पहिल्यांदा आपल्याला काहीतरी बघायला मिळणार आहे. तर माझी इच्छा आहे की अ, आपणच आपल्या मराठी पिक्चरला सपोर्ट करायला हवा आणि भरभरून प्रतिसाद द्या आणि नक्की तुम्हाला मजा येईल याची शंभर पर्सेंट गॅरंटी आहे.
कमाल मूवी होता, कमाल मूवी होता. मुळात मी कोकणातला असल्यामुळे लहानपणापासून Dashavatar आणि सगळे अ, गोष्टी बघताना अगदी मला कनेक्ट व्हायला झालं. आणि मूवीबद्दल थोडक्यात बोलायला गेलं तर दिलीप सरांच्या क्राफ्टबद्दल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यात no doubt. V F X आणि कलर कमाल झाले, कमाल झाले. तुम्ही आवर्जून पहा. मुळात भारतातल्या प्रत्येक माणसाने मूवी बघावा, मरा- महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाने बघावा, मराठी माणसाने बघावा आणि मे- मुळात म्हणजे कोकणी माणसाने पहा- पाहावाचा मूवी. तर खूप शुभेच्छा आणि कमाल वाटला मूवी, कमाल वाटला.
छान मूवी होती. कोकणातील पारंपरिक Dashavatar कला जिवंत ठेवून आणि कोकणाबद्दल, कोकण वाचवण्यासाठी जो छान मेसेज ह्या मूवी मधनं गेलेला आहे.
ज्याला रंगभूमीची आवड आहे त्याला खूप आवडेल हा मूवी.
खूप छान आहे. दिलीप प्रभावळकरची ऍक्टिंग खूप छान केली ते. या एजमध्ये त्यांनी हे काम करणं खूप म्हणजे अविस्मरणीय.
आम्हाला दिलीप प्रभावळकरची एकदम एक नंबर ऍक्टिंग होती आणि खूपच छान पिक्चर, कोकणासाठी खूप छान पिक्चर आहे हा.
दिलीप प्रभावळकरांचं जे अभिनय आहे तो एकदम मस्त आहे, एकदम बऱ्यापैकी त्यांनी केलेला आहे.
अगदी सुंदर आहे. मला मूवी खूप आवडला आणि त्याच्यामधली ऍक्टिंग सर्वात चांगली आहे. Thank you.
छान, एकदम मस्त.
एकदम मस्त होता, मस्त सस्पेन्स होता. थोडं मध्ये मध्ये इमोशनल पण झालो, पण मध्येच रिकवर पण झालो. फनी पण होतं आणि सस्पेन्स पण होतं.
खूप अतिसुंदर, खूप आवडला.
खूप छान आहे मूवी, खूप आवडला आणि पूर्ण कोकणामधलं वगैरे दाखवलंय आणि एंडिंग पण खूप छान आहे, चांगला संदेश दिलाय.
खूपच वेगळ्या प्रकारचा वाटला हा पिक्चर आणि आमच्या अशा अपेक्षा होत्याच त्यांच्याबद्दल आणि त्या सगळ्या त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत.
मला हा खूप आवडला पिक्चर. एक कोकणाला चांगल्या फोकसमध्ये आणलं.
मूवी खूप छान आहे आणि आपलं पौराणिक दाखवलं. आम्ही स्वतः मालवणी आहे, त्यामुळे आम्हाला खूप चांगलं वाटलं की आपला मालवणी कल्चर इथे दाखवलंय ते.
जीव रंगले.
Sir, I am a I am a non Marathi, but actually मैं फिल्म देखने के लिए मैं जुहू से आया हूँ एंड एक चीज बोलना चाहता हूँ, Dilip Prabhavalkar sir, he is a great actor and we salute. सच में we love Marathi cinema and we love to all of you. Great salute and one standing ovation.
गोड मानुनिगे रंगपूजा.
अ, नमस्कार, मी राजसी भावे. मी आत्ताच Dashavatar ही अत्यंत अप्रतिम फिल्म बघून बाहेर पडले आणि मला अ, त्याच्याबद्दल बोलायला शब्द सुचतील की नाही आत्ताही मला माहिती नाही, पण जेवढं आत्ता मी मनापासून बोलू शकते तेवढं हेच आहे की खूप सुंदर फिल्म बनवली आहे, लार्जर दॅन लाईफ फिल्म बनवली आहे, एक वेगळाच अटेम्प्ट आहे आणि एवढे उत्तम कलाकार आहेत या फिल्ममध्ये, त्यामुळे त्यांचं काम, कोकण, ह्या फिल्मची स्टोरी आणि एक Dashavatar हे स्पेक्टिकल बघायला तुम्ही प्लीज थिएटर्समध्येच जा, कारण त्याशिवाय या सिनेमाची मजा नाही आहे. त्यामुळे थिएटर्समध्ये जा एवढंच आव्हान करते आणि ह्या सिनेमाला खूप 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 प्रेम द्या. Thank you.
एक आगळा वेगळा विषय किती समर्थपणानं मांडला जाऊ शकतो हे सगळं जर बघायचं असेल तर Dashavatar हा चित्रपट नक्की नक्की बघायला हवा. मला हा चित्रपट अतिशय आवडला आणि पुन्हा एकदा दिलीप प्रभावळकर यांच्या अतिशय सुंदर अशा कामापुढे नतमस्तक आहे. काय सुंदर काम केलेलं आहे त्यांनी चित्रपटात आणि दिग्दर्शक सुबोध खानविलकर यांचं सुद्धा मी खूप खूप अभिनंदन करते, निर्मात्यांचं खूप अभिनंदन करते आणि या चित्रपटात ज्या ज्या सगळ्या कलाकारांनी काम केलंय त्यांचं सुद्धा खूप अभिनंदन करते. नक्की बघा Dashavatar.
हे चित्रपट मला खूप आवडली. सुपर नॅचरल आहे आणि सोशल मेसेज पण आहे आणि एंटरटेनिंग फिल्म आहे. आप पूरे परिवार के साथ जाके देख सकते हैं ऐसी picture. It's a very need of the hour film, good thriller, very good thriller. Go with your entire family. Totally enjoyable and with a very very strong message. Good luck to the whole team.
नमस्कार, मी परी तेलंग आणि आता नुकताच मी Dashavatar बघून बाहेर आलेले आहे. प्रेक्षकांना ही एक फार पर्वणी आहे की आणि त्यात सगळ्यात प्रभावी म्हणजे दिलीप काका, दिलीप प्रभावळकर यांना म्हणजे बघणं ह्या वयात देखील त्यांनी ज्या बखूबी केलेलं आहे किंवा भरत दादा आहे, म्हणजे मला सगळ्यात कौतुक सुबोध खानोलकरचं ह्याच्यासाठी करायचं आहे की ह्या कलाकारांना वेगळ्या धाटणीत इमॅजिन केलं गेलेलं आहे. म्हणजे आता विजय केंकरे आहेत, महेश सर आहेत, महेश मांजरेकर आहेत, सगळेच जण, आरती वडगबाळकर आहे, सिद्धार्थ मेनन आहे, प्रियदर्शनी आहे, म्हणजे एकतर दिग्गजांची टीम आहे, फार तगडे कलाकार आहेत. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की कलाकार ज्या पद्धतीचे रोल करतो त्याच पद्धतीचे रोल त्याला मिळत राहतात, तर यामध्ये त्यांना रिइमॅजिन करून एक काहीतरी सादर केलं गेलेलं आहे. आणि पर्वणी आहे ज्या पद्धतीत अख्खं प्रेझेंटेशन आहे, कॉस्ट्युम्स किंवा सबंध विष्णूचे जे अवतार ज्या ज्या पद्धतीने दाखवले गेले आहेत, तर नक्की एवढ्या कष्टाने एवढा सुंदर सिनेमा बघितलाय तर मी प्रेक्षकांना विनंती करेन की नक्की थिएटरमध्ये जाऊन याला उत्स्फूर्त आणि प्रचंड प्रतिसाद द्या. धन्यवाद.
आमचा राखणदार देवळात नाही, ह्या जंगलात राहतो. म्हणूनच जेव्हा जेव्हा या जंगलावर, या मातीवर, गावाच्या अस्तित्वावर संकट येतं तेव्हा तेव्हा बाबुली मेस्त्रीसारख्या मातीशी नाळ जोडलेल्या माणसाच्या अंगात तो संचारतो. अशीच राखणदाराच्या रूपात कोकण जपणारी माणसं आज मी तुम्हाला दाखवतो. एकीकडे मायनिंग लॉबी सह्याद्रीचे समृद्ध डोंगर पोखरून लाल मातीतलं सोनं लुटते आहे, पण ही बघा लाखो वर्ष जुन्या झाडांचा इकॉलॉजिकल हॉटस्पॉट देवराईच्या नावानं जपणारी माणसं.
या जुन्या झाडांचो मी राखणदार.
विकासाच्या नावाखाली कॉन्क्रीटची जंगलं उभी राहत असताना ही माणसं मातीची घरं जपतायत.
मातीच्या घराची मी राखणदारी.
फास्ट फूडच्या काळात इकॉलॉजिकल फूड जपणारी माणसं.
जुन्या खाद्यसंस्कृतीची मी राखणदारी.
हायब्रिड धान्य आणि रासायनिक खतांच्या जाळ्यात न अडकता ही माणसं मातीची सुपीकता आणि गावचं आरोग्य जपतायत.
या गावठी बियाणाची मी राखणदारी.
हव्यासापायी कमर्शियल फिशिंग खोल समुद्रातला मासा संपवत असताना पारंपरिक मच्छीमार लाकडी होडीतून केवळ किनारपट्टीला रापण ओढतोय, दर्याची राखण करतोय.
या दर्याचो मी राखणदार.
आपलं गाव आणि जमिनी वाचवण्यासाठी आता आपल्यालाही राखणदार बनावं लागेल. यासाठीच मी राखणदार नावाचा एक उपक्रम आपण हाती घेतोय. तुम्ही यात सहभागी होऊ शकता आणि आम्हाला सहकार्य करू शकता.
Dashavatar बघून बाहेर पडलो आणि काय बोलू आणि किती बोलू असं झालेलं आहे. सुबोध खानोलकरचा पहिला पिक्चर दिग्दर्शक म्हणून, रायटर डायरेक्टर सुबोध खानोलकरला शंभर पैकी शंभर मार्क. मी फार नाही बोलत, एवढंच सांगतो की दशावताराला पद्धतीने सादर केलेलं आहे. ज्या पद्धतीने दशावतार असे अशा बऱ्याच प्रथा आहेत ज्या हळूहळू हळूहळू ना कुठेतरी लयास चाललेल्या आहेत, ज्या संपतायत, तर पुन्हा एकदा दशावताराला एक व्यासपीठ मिळवून दिलेलं आहे आणि इतकं सुंदर, इतकं इतकं सुरेख लिहिलेलं आहे आणि अख्खं कोकण दाखवलेलं आहे. आपण सगळेच, मी जरी कोकणातला नसलो तरी कोकणात कोकण हे प्रिय आहे. मी स्वतःला मराठी माणूस समजतो, त्यामुळे जितके माझे मित्र आहेत सगळे कोकणातले मित्र आहेत. तर प्रत्येक मराठी माणसाने बघण्याचा चित्रपट आहे, प्रत्येक संवेदनशील आणि विचार करणाऱ्या माणसाने बघण्याचा चित्रपट आहे. हा चित्रपट नुसता परफॉर्मन्स नाही किंवा दशावतार नाही, तर त्याच्यापेक्षाही खूप मोठा मोठा संदेश हा चित्रपट देतो. ते म्हणजे आपली माती वाचवणं फार गरजेचं आहे, आपली झाडं वाचवणं गरजेचं आहे, आपली जंगलं वाचवणं गरजेचं आहे. त्यामुळे प्लीज अवश्य जाऊन थिएटरमध्ये बघा.
दिलीप प्रभावळकरचा मी खूप मोठा चाहता आहे.
येत्या महाशिवरात्रीत माझ्या आयुष्यातलो शेवटचो दशावतार.
त्याचा अभिनय पुन्हा एकदा नव्याने वेगळे पैलू बघायला मिळतील या अपेक्षेने आलो. ती अपेक्षा तर पूर्ण झालीच, पण त्या पलीकडे जाऊन एक खूप चांगला विषय आणि अतिशय सुंदर पद्धतीने अगदी लोकांपर्यंत पोहोचेल, लोकांना विचार करायला लावेल आणि त्यांना काहीतरी कृती करायला भाग पाडेल असा चित्रपट बघायला मिळाला. भरून पावलं असं म्हणेन.
दशावतार नेमकं काय आहे लोकांना नाही माहिती आहे, ते एक वेगळ्या पद्धतीने मांडून गेलेलं आहे.
खूप दिवसांनी चांगला मराठी चित्रपट पाहायला मिळाला. म्हणजे प्रथमच एवढा मराठी चांगला सस्पेन्स पिक्चर पिक्चर आम्ही अनुभवला.
खूप छान पिक्चर आहे. दिलीप प्रभावळकरांचं काम खूप सुंदर आहे. म्हणजे त्यांचं वय बघता खूपच खूप छान काम केलं.
मला मूवी आवडला, मस्त आहे.
तर बघायला गेलं ही मूवी खूप चांगली आहे, सगळ्यांनी बघितली पाहिजे.
We are Gujaratis, but when we saw the trailer, the cinematic appeal was such कि हमें ये देखना ही था.
खूप जास्त व्हिज्युअली प्लेझेंट मूवी आहे.
पूर्ण वेळ तो मला खेळवून ठेवतो.
नवरस मी उधळून या चरणी तुझ्या.
This is truly one movie. You don't need any kind of translations.
There is no language barrier. It is very clearly explained.
In fact मुझे लैंग्वेज बैरियर एक्चुअली लगा नहीं.
प्रत्येक शॉट ईच अँड एव्हरी एवढे प्रॉपर डिझाईन केलंय.
क्षणी दिशातुनी युगे युगे तमातुनी अवतरेल अन करेल दूर अंधकार.
I loved the way the entire visual appearance and every events.
It is so self-explanatory and I'm still having the goosebumps.
Movie छान आहे, मस्त आहे.
छान चित्रपट आहे, छान अनुभव होता. कोकणाविषयी छान माहिती दिली होती आणि आवडला पिक्चर, आवडला खूप छान.
दिलीप प्रभावळकर सुंदर काम आहे.
खूप मस्त होता, इमोशनल पण आहे, सगळं भारी आहे.
बऱ्याच टायमानंतर मराठी छान होतं.
दिलीप काका ऑलवेज ग्रेट.
सगळ्यांनी मराठी माणसांनी बघायला पाहिजे हा मूवी खरंच.
हॅलो, नमस्कार. मी प्रिया बेर्डे. आत्ता नुकताच मी Dashavatar हा सिनेमा पाहिला आहे आणि माझी सगळ्या प्रेक्षकांना अशी विनंती आहे, आवाहन आहे की त्यांनी हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की पाहावा. एक वेगळा अनुभव म्हणजे प्रेक्षक नेहमी ओरडत असतात की साऊथ सारखे किंवा हिंदीसारखे चित्रपट मराठीमध्ये बनत नाही, पण या चित्रपटामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचा म्हणजे कलाकारांचा अभिनय, सिनेमॅटोग्राफी, पार्श्वसंगीत, संगीत, अ, दिग्दर्शन याचा एक अभूतपूर्व संगम पाहायला मिळेल आणि निसर्गाबद्दल असलेलं प्रेम ह्या दोन्हीचा एक अ, संगम आपल्याला बघायला मिळेल. दिलीप प्रभावळकरांसाठी तर हा चित्रपट सगळ्यांनी नक्की बघावा. Thank you.
नमस्कार, मी रसिका सुनील. अ, सगळ्यात आधी सुबोध खानोलकरचं खूप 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 जास्त अभिनंदन. वाटत नाहीये पहिली फिल्म आहे आणि some films make you proud to be the industry that you are working in, तर ही तशी फिल्म आहे. आपण जिथे काम करतोय ते सगळं बरोबर दिशेने चाललंय आणि खूप सुंदर आणि खूप उत्तम फिल्म्स होत आहेत आणि Dashavatar is one of them. त्यामुळे प्लीज, मी फार रिव्हील नाही करणार. सगळे कलाकार तुम्हाला माहितीच आहे, दिग्गज आहेत, खूप सुंदर काम करतात, खूप सुंदर काम केलंय आणि आपली संस्कृती आणि आत्ताची एक छान स्टोरी ह्याचं जे काही विविंग आहे ते इतकं सुंदर आहे. त्यामुळे प्लीज सगळ्यांनी अजिबात हा पिक्चर मिस करू नका आणि थिएटरमध्ये जाऊनच बघा, कारण की तो एक्सपिरियन्स थिएटरसाठीच महत्वाचा आहे. Thank you so much.